भगवान की जय.
मैया की जय. पार्वती पते हर हर महादेव.
नर्मदे हर. जय श्रीराम. आज बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळचे सात वाजलेत. रात्री विश्राम चंदनघाट येथील
काय काय
ह्या आश्रमामध्ये होता. सकाळची पूजा आरती करून आम्ही ह्या ठिकाणावरून पुढे प्रस्थान करत आहोत.
अरे लेवांग निकाल तन जाओ, सामान थैली में है. ओ बाबा.
परिक्रमेचा आजचा एकोणसत्तरावा दिवस आहे. आत्ताचं टेम्परेचर जवळपास नऊ डिग्री सेल्सिअस आहे. सकाळच्या पाण्यावर ज्या ठिकाणी मयेच्या किनारी आम्ही आंघोळ वगैरे उरकली त्या ठिकाणी थोडंसं बर्फाची लेअर आली होती. पहाटेचं टेम्परेचर म्हणजे रात्री एक किंवा दोनच्या दरम्यानचं टेम्परेचर खूप कमी झालं होतं. जवळपास पाच ते सहापर्यंत टेम्परेचर गेलं होतं. रात्री ज्या ठिकाणी आमचा सगळ्यांचा विश्राम झाला ते महाराष्ट्रातील जे परिक्रमाप्रेमी आहे, जे नर्मदा मैया प्रेमी आहे, त्यांच्या सहकार्याने हे सदाव्रत चालतं. परिक्रमावासियांची ते निशुल्कपणे प्रेमाने आनंदाने सेवा करतात. नर्मदे हर. जय श्रीराम.